अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला निर्जला एकादशी 6 जूनला आहे, निर्जला एकादशी आहे, त्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा त्याच्याबरोबर देवीची सेवा करायला काय महत्व आहे याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण एकादशीचा उपवास करत असतात. सगळ्या उपवासामध्ये सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे एकादशीचा उपवास. महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. मग वर्षभरामध्ये 24 एकादशी असतात. ह्या 24 एकादशामध्ये सगळ्यात महत्वाची एकादशी जी आहे त्याच्यामध्येच निर्जला एकादशी. ह्या एकादशी ही उद्या 6 तारखेला आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी, निर्जला म्हणजे काय, त्या दिवशी कोणी पाणी नाही पित. सगळ्यात पवित्र आणि खूप भगवान विष्णूंना जी आवडणारी एकादशी आहे ती निर्जला एकादशी आहे. पुराणामध्ये पण तसं वर्णन आहे. पण तुम्ही कोणती एकादशी नाही जमली पण उद्याची एकादशी ज्यांनी उपवास केला, ज्यांनी भगवान विष्णूंची सेवा केली, त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. मग निर्जला एकादशी आहे, त्याच्यासोबत आपण भगवान विष्णूंची म्हणजे बालाजी महाराजांची सेवा करणार आहोत, पण त्याच्यासोबत आपण देवीची पण सेवा करायची आहे. उद्याच्या दिवशी देवीची सेवा करायला खूप महत्व आहे. पण तुम्ही म्हणणार दादा मग उद्याच का बरं करायची एकादशी, मग पांडुरंगाची सेवा करायला पाहिजे, मग भगवान विष्णूची का बरं? पांडुरंग जे आहे आणि भगवान विष्णू सगळे एकच आहे, सगळे एकच आहे. तुम्ही विठ्ठलांचं जे नामस्मरण करू शकता, विठ्ठलाचं नाव जरी घेतलं ते जरी खूप आहे. विठ्ठल विठ्ठल नाव जरी घेतलं आपण, हरिपाठ जरी म्हटला त्या दिवशी आपण सेवा जरी केली तर खूप चांगलं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं त्या दिवशी, आपण उद्या निर्जला एकादशी आहे, कोणाला एकादशी करायची असेल तर उद्याची एकादशी कोणीही करू शकतो. काही काही जण निर्जला म्हणजे पाणी पित नाही, दिवसभर उपवास करता, तो उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. उद्या सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये पांडुरंगाची मूर्ती असेल त्या मूर्तीला दूध अभिषेक करायचा. दूध असेल, पंचामृत असेल, पाणी असेल, श्री सुक्त, पुरुष सुक्त, तो अभिषेक पांडुरंगाला करायचा. पांडुरंग असेल, विठ्ठल रुक्मिणी असेल, त्यांना अभिषेक छानपैकी अभिषेक करायचा. आता उद्या सगळ्यांना शक्य नाहीये की पंढरपूरला जायचं आणि तिथं जाऊन पण 10-10, 12-12 घंटे उभा राहून दर्शन होत नाही, नंतर दर्शन होतं. मग आपल्या जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं, विठ्ठलाच्या मंदिरात जायचं, तिथे साखर असेल, शेंगदाणे असेल ते घेऊन जायचं, तिथे नामस्मरण करायचं.
भगवान विठ्ठलांना नामस्मरण खूप प्रिय आहे. नामस्मरण करायचं, थोडं बसायचं, एखादा हरिपाठ म्हणायचा, नाव घ्यायचं, नामस्मरण करायचं. ते केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस भगवान विष्णूंची सेवा करायची. भगवान विष्णूंची सेवा म्हणजे काय? उद्या भगवान विष्णूंची सेवा करायला खूप महत्व आहे. तुम्ही कर्जबाजारीपणा असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाचं कोणतंच काम होत नसेल, असं वाटतं की सगळीकडून आपण आता संपलो, काही समजत नाही आता, तर उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता प्रत्येकाने आपल्या घरी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं. एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान जमलं तर आपण सामूहिक लाईव्ह घेऊया, 6-6:30 घेऊया लाईव्ह जमलं तर, तुम्हाला मी त्या अगोदर सांगेल. पण तुम्ही तुमचं स्वतः घरी व्यंकटेश स्तोत्राची सेवा अवश्य करावी. उद्या प्रत्येकाने आपल्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो असावा. उद्या फोटो मांडायचा, मी व्हिडिओवर दाखवेल, फोटो मांडायचा, व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये वाचायचं आहे. तर आपल्याला संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं आणि हातामध्ये पाणी घेऊन असं म्हणायचं की निर्जला एकादशी निमित्त भगवान विष्णूंची आम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान हे 21 वेळा आम्ही करत आहोत संस्कृतमध्ये, असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आपल्याला. व्यंकटेश स्तोत्र वाचताना हे संध्याकाळी 6 वाजता वाचायचं आहे. ज्यांना रात्रीची सेवा करायची असेल ते 3 दिवसाची किंवा 1 दिवसाची पण करू शकता. तुम्हाला रात्री 12 वाजता 11:30 वाजता बसावं लागेल वाचायला एक दिवसाचं. आणि संध्याकाळी 6 वाजता ज्यांना करायची आहे त्यांनी संध्याकाळी 6 वाजता करू शकता, सकाळी 10 वाजता करू शकता, दुपारी 12 वाजता करू शकता. उद्या दिवसभर आणि रात्रभर, उद्या एकादशी दिवसभर आहे, रात्रभर आहे, उपास दुसऱ्या दिवशी सुटतो. म्हणजे उद्या सकाळी 6 वाजेपासून, मी तर म्हणतो उद्या सकाळी 4 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. असं म्हणू नका दादा मला वेळ नाही भेटला 6 वाजता, तुम्ही कधीही करा. ड्युटीहून यायला उशीर झाला, रात्री 10 वाजले बसा वाचायला, काही प्रॉब्लेम नाही. रात्री 12ला बसा असं काही नाही. हे करताना बालाजी महाराजांचा फोटो असावा, 21 कॉईन जवळ घ्यायचे, व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे 15 ओव्याचं आहे, 15 ओव्याचं आहे. मराठी आहे ते 108 ओव्याचं आहे. तर मला संस्कृत व्यंकटेश स्तोत्र वाचावं. 15 ओव्यामध्ये आपल्याला फक्त 8व्या ओव्यापर्यंत 15 ओळी आहे टोटल वाचायचे 15 ओळी, त्यातलं आपल्याला वाचायचं कोणतं आहे, फक्त 8व्या ओळीपर्यंत 20 वेळा वाचायचं आहे.
तुम्ही म्हणणार का बरं फलश्रुती प्रत्येक वेळा वाचायची नाही? सगळ्यात शेवटी 21व्या वेळा आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे, तेव्हा पूर्ण 15 वेळा 15 ओवीपर्यंत वाचायचं. फक्त 20 वेळा 20 कॉईन आहे ते 8व्या ओवीपर्यंत वाचायचे, 21वं कॉईन आहे ते पूर्ण 15 ओव्या वाचायचं. असं तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा वाचायचं आहे. उद्या निर्जला एकादशी आहे. भगवान विष्णूंची अति अतिप्रभावी सेवा आहे. घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येत नाही, कर्जबाजारीपणा, अखंड पैसा, याच्यासाठीच व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे. प्रत्येक एकादशीला करायला पाहिजे. मग हे केल्यानंतर काय करायचं? आरती करायची. श्री सुक्त घेऊ शकता, श्री सुक्त बगलामुखी स्तोत्र घेऊ शकता, श्री सुक्त पुरुष सुक्त घ्या. देवीची कोणती सेवा करायची? उद्या तुम्हाला जमलं तर दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य वाचावे प्रत्येकाने. दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल, पूर्ण दुर्गा सप्तशती आहे, 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचावे उद्या. उद्या दुपारी वाचा, सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, कधीही वाचा. उद्या व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आणि दुर्गा सप्तशतीचा एक पाठ प्रत्येकाने करावा. म्हणजे भगवान विष्णू सोबत आपल्याला देवीची पण सेवा होईल, दोघांचे पण आशीर्वाद आपल्याला लागतील. दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय वाचायचे, तेवढं बस आहे. आणि नवार्णव मंत्र असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्छे याची एक माळ जप घ्यायचा. ह्या दोन गोष्टी उद्या अवश्य कराव्या. जेव्हा कॉईन आपण हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र वाचणार, ते वाचल्यानंतर ते कॉईन आहे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवा, आपल्या घरी जेवढे जण असेल त्यांच्या पाकिटमध्ये ठेवायला द्या. त्या कॉईनवर काहीतरी मार्क करा, तो कॉईन खर्च करायचा नाही, लक्षात ठेवा, तो कॉईन खर्च करायचा नाही. व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांनी सामूहिक घ्या. ज्यांना रात्री वाचायचं असेल त्यांनी रात्री 11:30 वाजता बसायचं वाचायला, आंघोळ करायची, छानपैकी आंघोळ करायची. पुरुषांनी सोवळं घाला. रात्री ज्यांना करायचंय, संध्याकाळी 6 वाजता करायचं असेल तर तुम्ही नॉर्मल कपडे घालू शकता, पण सवळं घाला. रात्री करायचं असेल पुरुषांनी सवळं घाला, धोती असेल, सवळं असेल, लुंगी असेल ते सवळं घाला. महिलांनी साडी असेल आपल्या हिंदू संस्कृतीनुसार, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हळद असेल, डोक्यावर पदर असेल, हे महिलांनी करायचं आहे. नवरा बायको पण सोबत अनुष्ठान करू शकता. रात्री 11:30ला बसायचं, दिवा धूप दीप सगळं चालू असलं पाहिजे. आपल्या घरचे मेन डोर आहे ते बंद असायला पाहिजे, बाकीचे डोर चालू असले चालता. तुम्ही हॉलमध्ये, किचनमध्ये इथे व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू शकता.
अनुष्ठान करताना घाबरायचं नाही. रात्री अनुष्ठान करताना कधी घाबरायचं नाही. प्रत्यक्ष मूर्ती अवतरली त्याप्रमाणे बालाजी महाराज येत असतात. संध्याकाळी 6 वाजता किंवा रात्री 12 वाजता किंवा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, उद्या दिवसभर कधीही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान उद्या सगळ्यांनी अवश्य करावं, ही कळकळीची विनंती आहे. उद्या खूप मोठी एकादशी आहे. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करताना आपले उच्चार स्पष्ट असावे. वाचताना व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः पूर्ण शब्द वाचावे, अर्धवट शब्द वाचायचा नाही, घाई करायची नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. छानपैकी व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. आपल्याला असं दडपण नाही यायला पाहिजे. खूप जण असं म्हणतात की 21 कधी पूर्ण होतं. आरामशीर वाचा. जेव्हा देव आपल्याला काहीतरी देण्यासाठी बसलेला असतो किंवा देव आपल्याला काहीतरी देत असतो, आपण गडबड नाही करायची. जसं पैसा मोजताना आपण गडबड करतो का? नाही, शांततेत वाचतो. जेवण करताना गडबड करतो का? कोणत्या हॉटेलमध्ये जर जेवण करत असाल गडबड करतो का? नाही, शांततेत, आरामशीर. तसंच सेवा करताना गडबड करायची नाही, चुळबुळ गडबड नाही करायची. एकदा बसलं वाचला किती वेळ लागू द्या, 1 घंटा लागा, 2 घंटे, शांततेत. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्रच शेषाद्री प्रतिरेवच. प्रत्येक शब्द मनातून आणि आनंदाने वाचा. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही आणि वाचायचं म्हणून संपवायचं नाही आपल्याला. बालाजी महाराज प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, बालाजी महाराजांना आनंद झाला पाहिजे आणि आपल्याला आनंद झाला पाहिजे. आपण जे वाचतोय त्याला आनंद झाला पाहिजे. नुसतं वाचून वाचून वाचन नाही होत. तुमचे काही प्रॉब्लेम असेल ते सगळे क्लिअर होऊन जाते. म्हणून उद्या निर्जला एकादशी आहे, छानपैकी वाचन करा, मन प्रसन्न करा, तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. आणि वाचन करताना स्वतःसाठी वाचा, ना की इतरासाठी, स्वतःसाठी, आपल्या आनंदासाठी वाचा. तुम्ही उद्या सकाळी 4 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू शकता. उद्या दिवसभर दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय वाचावे, नवार्णव मंत्र वाचावा. मनामध्ये कोणतीही भीती ठेवू नका. उद्या कोणाच्याही घरचं परान्न खाऊ नका. उद्या शांत राहायचं, उद्या राग चिडचिड करायची नाही. उद्या मन प्रसन्न ठेवायचं. उद्या सगळ्यांनी अनुष्ठान करा व्यंकटेश स्तोत्राचं. आणि अनुष्ठान केल्यानंतर मला अवश्य सांगा, कमेंट करून सांगा की दादा आम्ही अनुष्ठान केलं आणि तुम्हाला काय अनुभव आला ते पण मला सांगा. मनापासून अनुष्ठान करा. बालाजी महाराज उद्या प्रत्येकाच्या घरी यायला पाहिजे.
प्रत्येकाच्या घरी संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस बालाजी महाराज यायला पाहिजे. आणि होतं, आपण सगळ्यांनी ग्रुपमध्ये सेवा जर केली तर बालाजी महाराजांपर्यंत पोहोचत असते. एकट्याने सेवा करणं वेगळं आणि सामूहिक सेवा करणं वेगळं. उद्या जमलं तर आपण घेऊया 6-6:30 वाजता लाईव्ह 100% घेऊया. सगळ्यांनी वाचायचं. व्यंकटेश स्तोत्राची मनातली भीती आपण दूर करूया आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान प्रत्येकाने करावं. न घाबरता, घाबरायचं नाही, काही होत नाही, दरवाजा वाजत नाही ना खिडक्या वाजता, काहीच वाजत नाही. झालेली सेवा मी बालाजी महाराज चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.